रेल्वेची पटरी उलटली. एका छोट्या गावात हेमंत त्याच्या आईसोबत राहत होता. हेमंतची परिस्थिती गरिबीची असल्यामुळे तो आणि त्याची आई दोघेजण गावाजवळच्या रेल्वे फाटकाजवळ एका झोपडीमध्ये राहत होते. हेमंतची आई मोलमजुरी करून त्यामधून मिळालेल्या मोबदल्यातून त्या दोघांचे पोट भरीत असे. एकदा पावसाचे दिवस सुरू होते व त्यातच एके दिवशी जोरात वादळ सुटले होते व सोसाट्याचा वाराही सुरू झाला होता. वादळ आणि वारा यांचा जोर एवढा होता की हेमंतच्या घराशेजारची रेल्वेची पटरी पलटली होती. हेमंतने ते पाहिले आणि पुढे होणारा धोका त्याच्या लक्षात आला. हेमंत आणि त्याची आई रेल्वे फाटकाजवळच राहत असल्यामुळे त्याला रोजच्या येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांच्या वेळा माहीत झाल्या होत्या. आता थोड्याच वेळात एका रेल्वेची येण्याची वेळ झाली होती. जर ती रेल्वे त्या पटरीवरून गेली तर मोठा अनर्थ घडू शकतो हे लहानशा हेमंतच्या लक्षात आले होते. तो धावत आला. त्याने हातात एक लाल रंगाचे शर्ट वर पकडून ठेवले. काही वेळातच लांबून रेल्वे येताना दिसली आणि ड्रायव्हरने लांबून त्याला लाल शर्ट हातात उंचावून दाखवताना पाहिले व त्याने तात्काळ गाडी थांबवली. गाडीमध्येच थांबताच रेल्वेतील प्रवासी खूप वैतागले व ते हेमंत रस्त्यात उभा असल्यामुळे त्याला खूप भलेबुरे बोलू लागले. चिडलेल्या प्रवाशांबरोबरच ड्रायव्हरलाही त्याचा राग आला होता. परंतु काही क्षणातच ड्रायव्हरच्या लक्षात आले की पुढे पटरी उलटली. थोड्याच वेळात प्रवाशांना ही गोष्ट कळली होती आणि सर्वांकडून हेमंतवर कौतुकाचा वर्षाव सुरू झाला. हेमंतने इतक्या लहान वयातच परिस्थितीचे गांभीर्य ओळखून आपल्या जीवाची पर्वा न करता इतर प्रवाशांचे जीव वाचवले होते. जीव वाचवण्यासाठी केलेली ही धाडशी कामगिरी लक्षात घेऊन त्याला त्याच्या या शौर्याबद्दल पुरस्कार देण्यात आले. हे बघून त्याची आईही खूप आनंदी झाली. हेमंतला त्याच्या शौर्याचे बक्षीस मिळाले होते. मित्र आणि मैत्रिणींनो, ही कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या आरोग्याची काळजी घ्या. धन्यवाद.